झटपट आणि पटकन काहीतरी टेस्टी खायचं असेल तर या प्रकारचा उपमा नक्की ट्राय करू शकता. ही रेसिपी काही नवीन नाही आहे, पण पटकन काही सुचत नसेल आणि घरात ब्रेड असेल तर या प्रकारचा उपमा करून बघा, नक्कीच आवडेल. ब्रेड कडक भाजून घ्या तुपात किंवा बटरमध्ये, तव्यावरती नुसती भाजली तरीही चालेल. हे पहा, खरपूस भाजून घ्यायची आहे आणि नंतर छोटे छोटे तुकडे करा. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये अजून बारीक करू शकता, जसं रवाळ, किंवा मग या प्रकारचे तुकडे करू शकता. एका ब्रेडचे 6 तुकडे केलेत. आता संपूर्ण ब्रेड कट करून घेतले. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून शेंगदाणे आणि थोडेसे काजू टाकून छान फ्राय करून घ्यायचे आहे. हे पहा, मी काजू टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे किंवा काजू वापरू शकता. हे लालसर झाले तर आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आपल्याला नेहमीचं bread sandwich किंवा bread pakoda खायचा नसेल तर या प्रकारचा हलका फुलका नाश्ता खायचा असेल तर नक्की ट्राय करून बघा. अगदी मऊसूद बनतो, खायलाही छान लागतो आणि नेहमीच्या उपम्यापेक्षा थोडीशी वेगळी चव असते. तुम्ही हवं तर ब्राऊन ब्रेड वापरायचं तर तेही वापरू शकता. मी एक टोमॅटो, शिमला मिरची आणि मटर टाकलेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पत्तागोबी किंवा गाजर टाकू शकता, तेही छान लागतं. 1.5 चमचा मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकली आहे थोडासा रंग येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ. हे छान परतून झाल्यानंतर 1 ते 1.5 वाटी साधारण पाणी लागेल आपल्याला. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि जे ब्रेड आपण फ्राय करून घेतले होते ते संपूर्ण ब्रेड टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करायचे. अगदी सुट्टीमध्ये मुलांनाही बनवता येईल अशी रेसिपी आहे. 1-2 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, मऊसूद आपलं ब्रेड उपमा तयार आहे. वरतून थोडेसे काजू, शेंगदाणे, कोथिंबीर, कच्चा कांदा किंवा अजून शेव टाकून घ्या, म्हणजे मस्त आपली चटपटीत ब्रेड उपमा तयार होईल. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.